सर्वीमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्या डेली वर्क सोबती. चला, सहा सोप्या स्टेप्समध्ये सर्वी समजून घेऊया. आपल्या दिवसाची सुरुवात पंचइनने करा. हे तुमची हजेरी नोंदवते. नंबर दोन, स्टार्ट ट्रिप. जर तुम्हाला कामासाठी कस्टमर लोकेशनला प्रवास करायचा असेल तर स्टार्ट ट्रिप करा. फक्त स्टार्ट ट्रिप केल्यानंतरच तुमचा प्रवास रेकॉर्ड होतो. नंबर तीन, चेक इन. कस्टमर लोकेशनवर पोहोचताच चेक इन करा आणि तुमचे काम सुरू करा. चार, काम पूर्ण झाल्यानंतर चेकआउट करा आणि मीटरसोबत सेल्फी घ्या. प्रत्येक नवीन कस्टमर लोकेशनवर हे पुन्हा करा. संदीप हे खूप चांगल्या प्रकारे करत आहे, तुम्हीही तसेच करा. जेव्हा दिवसभराचा प्रवास संपेल तेव्हा एंड ट्रिप करायला विसरू नका. जर तुम्हाला वैयक्तिक काम पूर्ण करायचे असेल तर तुम्ही ट्रिप समाप्त करू शकता आणि कामावर परतल्यावर पुन्हा ट्रिप सुरू करू शकता. आणि शेवटी दिवस संपवण्यासाठी पंचआउट करा. यामुळे तुमचा दिवस सर्वीवर पूर्ण होतो. बस एवढंच. हे सहा सोपे स्टेप्स फॉलो करा. सर्वीसोबत तुमचा दिवस व्यवस्थापित करा आणि तुमचे काम सोपे बनवा.